चला तर फ्रेंड्स, हा जो तुम्ही लाडू बघताय तर याच्यामध्ये सगळेच पोषक घटक आहेत. आता ते कोणते ते तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा, तुम्हाला रेसिपी बघितल्यानंतर लक्षात येईलच. तर त्यासाठी लागणारं साहित्य मी या ठिकाणी घेतलेलं आहे. तर साहित्य पूर्ण डिटेलमध्ये मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे विथ रेसिपी, तर तुम्ही रेसिपी पहा पण आणि मी लिह डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार पण आहे सगळ्या साहित्याच्या प्रमाणासहित, तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स पण एकदा नक्की चेक करा. तर या ठिकाणी शेंगदाणे मी व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत, त्याचबरोबर बदाम पण मी थोडेसे पॅनवरती गरम करून घेतलेले आहेत जेणेकरून ते व्यवस्थित बारीक व्हावेत म्हणून. आता याच्या साली तुम्हाला काढून घ्यायच्या असतील तर तुम्ही घेऊ शकता, पण मी हे सगळं सालीसकटच घेतलेलं आहे आणि मिक्सरमध्ये व्यवस्थित अशा पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे. तर आता या ठिकाणी बघा, एका पॅनमध्ये मी अर्धा किलो गूळ म्हणजेच पाचशे ग्रॅम या ठिकाणी मी गूळ घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये अंदाजेच अर्धा कप पाणी घातलेलं आहे. आता ह्या अर्धा कप पाण्यामध्ये आपल्याला हा गूळ पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने अगदी फक्त हलकी तार येईपर्यंत, हलकी एक तारी पाक आपल्याला दिसायला लागली की आपल्याला ते बंद करायचे. बघा, हलकी एक तार, पूर्ण एक तार पण तयार झालेली नाही, अगदी हलकी एक तार पाक आपल्याला हा गुळाचा पाक तयार करायचा आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आपल्याला हलकी तार मिळालेली आहे. तर आता बघा, ह्या सर्व साहित्याचं जे मिश्रण आहे, वाटण आहे, आपण जे वाटलं होतं तर त्याच्यामध्ये मी या ठिकाणी दीडशे ग्रॅम साजूक तूप घातलेलं आहे. आता तूप व्यवस्थित आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे, अगदी हाताने करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित तूप मिक्स. आणि आता तूप सगळं व्यवस्थित मिक्स झालं की आपल्याला हा पाक आहे तो जेवढा लागेल तेवढ्या प्रमाणात हळूहळू घालायचा आहे. तर बघा, या ठिकाणी मी निम्मा पाक घातलेला आहे आणि आता हा सगळा पाक व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. गरज वाटली तर मी आणखी पाक घालणार आहे. तुम्हाला जेवढा जेवढं गोड आव आवडतं त्यानुसार तुम्ही हा पाक वापरू शकता. हा अगदी पूर्ण पाक वापरला तरी हे लाडू छान होतात, पूर्ण पाक पिऊन घेतात आणि लाडू पण छान वळले जातात. आणि तुम्ही नाही वापरला तरी पण हे छानच होतात लाडू. तर बघा, या ठिकाणी मी निम्मा पाक ठेवलेला आहे तसाच, म्हणजे माझ्याकडून मला जास्त गोड नको होतं म्हणून. तर बघा, आता सगळं हे आपलं मिश्रण जे तयार झालेलं आहे तर त्याचे आपण छोटे छोटे लाडू तयार करून घेऊया अशा पद्धतीने. तर सर्व लाडू आपल्याला अशाच पद्धतीने बांधून घ्यायचेत. तर बघा, या ठिकाणी व्यवस्थित आपले सगळे लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता किती छान आणि सॉफ्ट एकदम झालेले आहेत. तर तुम्ही हे दुधासोबत पण खाऊ शकता आणि असंच पण खाऊ शकता. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच हा खूप पौष्टिक आहे. तर तुम्हाला पण ही रेसिपी कशी वाटली? Thank.